अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. म्हणजे आपणास माहितीच आहे की उद्या दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार उद्या आलेली आहे आपली ज्येष्ठ पौर्णिमा, म्हणजेच काय वटपौर्णिमेचं व्रत उद्या आपल्याला करायचं आहे. सर्व सौभाग्यवती स्त्रिया, सर्व सवाष्ण स्त्रिया उद्या सौभाग्यवतीचं जे काही व्रत आहे आपलं वटपौर्णिमेचं ते मनापासून श्रद्धेने करत असतात. त्याचबरोबर ज्यांचं लग्न जमलं आहे त्या सुद्धा या हे व्रत करू शकतात आणि सोबतच गर्भवती स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात. पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजेच काय की विधवा स्त्रियांनी हे वटपौर्णिमेचं व्रत करावं की नाही, याबद्दल भरपूर संभ्रम आहे, सगळ्यांमध्येच आहे. म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे विचार आहेत सगळ्यांचेच. पण मी तुम्हाला आज dindori swami samartha केंद्राप्रमाणे सांगू इच्छित आहे माहिती, ती म्हणजेच काय की विधवा स्त्रियांनी वटपौर्णिमेचं व्रत करावं की नाही याबद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर आपणास माहिती असेल की प्रत्येक महिन्याची जी काही पौर्णिमा असते, जशी आता ही ज्येष्ठ पौर्णिमा आलेली आहे, तर आपल्याला आता प्रत्येक आता उद्या वटपौर्णिमेचं व्रत तर सर्व सर्व सवाष्ण स्त्रिया करणारच आहेत उद्या, पण जे प्रत्येक महिन्याला पौर्णिमा असते त्या प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचा उपवास सुद्धा भरपूर स्त्रियांना असतो. तर नेमका तो कधी करायचा आहे, दहा जूनला की अकरा जूनला करायचा आहे, म्हणजेच मंगळवारी की बुधवारी करायचा आहे, याबद्दल पण उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि सोबतच तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा आहे, आपणास माहिती आहे की सगळ्यात मोठी आणि प्रभावी ही पौर्णिमा आहे. तर आपणास पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचे अत्यंत प्रभावी असे उपाय आणि तोडगे सुद्धा सांगणार आहे, जे आपल्या dindori swami samartha केंद्राप्रमाणेच आहेत. डोक्यावरील कर्ज निवारण्यासाठी आणि सोबतच लक्ष्मी अखंड घरामध्ये नांदण्यासाठी, धनधान्याने घर भरलेलं असण्यासाठी आणि घरात जो काही पगार पाणी जे काही येत आहे, सोनं चांदी असेल घरामध्ये जे काही असेल त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होण्यासाठी खूप असे अत्यंत असे प्रभावी तोडगे आणि उपाय घेऊन आलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, मला सांगितल्याप्रमाणे उद्या दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार आहे उद्या, आणि उद्या वटपौर्णिमेचं व्रत आपल्याला करायचं आहे. आता तुम्हाला सर्वप्रथम तिथी मी सांगते. तर वटपौर्णिमेचा प्रारंभ म्हणजे पौर्णिमा प्रारंभ जी आहे ती उद्या दहा जूनला सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. ते बरोबर अकरा जूनला बुधवारी दुपारी एक वाजून चौदा मिनिटांनी सव्वा एक वाजता ही पौर्णिमा समाप्त होणार आहे. आता सगळ्यात पहिला प्रश्न मी तुम्हाला सांगू इच्छिते म्हणजेच काय, किंवा आता ज्यांना कोणाला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे काही उपवास असतो पौर्णिमेचा तो कधी करायचा आहे, तर तो पौर्णिमेचा उपवास तुम्हाला अकरा जूनला बुधवारी करायचा आहे, उद्या करायचा नाही. उद्या वटपौर्णिमेचं व्रत आहे आपलं, पण तो उपवास करायचा आहे. पण आपल्याला जो प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला उपवास असतो त्या स्त्रियांनी पौर्णिमेचा उपवास जो आहे तो अकरा जूनला बुधवारी करायचा आहे. आता यामागचं कारण सुद्धा तुम्हाला सांगते. आता उद्या पौर्णिमा तिथी कधी सुरू होते आहे, अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर आणि संपणार कधी आहे, उद्या दहा जूनला सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होईल आणि परवा बुधवारी अकरा जूनला दुपारी सव्वा एक वाजता ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. तर यामध्ये तुम्ही नोटीस केलं असेल की जो उगवता सूर्याला जी काही तिथी पाहत असते, उगवत्या सूर्याला जी तिथी असते त्या तिथीलाच आपल्याला उपवास करायचा असतो. तो कोणता, तर पौर्णिमेचा उपवास. आणि ती उगव उगवत्या सूर्याची जी काही तिथी पाहते आहे ती म्हणजेच अकरा जूनला सकाळी पाहणार आहे, त्यावेळेस पौर्णिमा तिथी चालू असणार आहे. म्हणून आपल्याला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जो काही उपवास असतो तो आपल्याला अकरा जूनला करायचा आहे.
ना की उद्या. ना तर उद्या वटपौर्णिमेचं व्रत आणि पौर्णिमेचं व्रत एकत्र धरताल, तसं करायचे नाही, ती चूक. वटपौर्णिमेचं व्रत उद्याच करायचं आहे, उपवास उद्या धरायचा आहे. पण आपल्याला अकरा जूनला बुधवारी प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला ज्यांना उपवास असतो पौर्णिमेचा त्यांनी तो अकरा जूनलाच करायचा आहे. ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल. आता दुसरी जी आहे महत्व ते म्हणजेच काय, आपणास माहिती असेल की वटपौर्णिमेचं व्रत म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर काय येतं की बा सवाष्ण स्त्रियांनी करायचं हे व्रत आहे, सौभाग्यवती स्त्रियांनी हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर लग्न जमलेल्या मुली सुद्धा हे लग्न हे व्रत करू शकतात, गर्भवती स्त्रिया हे व्रत करू शकतात, ज्यांना मूल बाळ नाही ते सुद्धा हे व्रत करू शकतात. पण सगळ्यात मोठा प्रश्न येतो ते म्हणजेच काय, विधवा स्त्रियांनी हे व्रत करावं की नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनानुसार की तुम्हाला विधवा स्त्रिया ज्या कोणी आपल्या घरामध्ये शेजारी नातेवाईकांमध्ये असतील त्या त्यांना सांगू इच्छिते मी तुम्हाला की त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचवा, मेसेज तुम्ही, की गर्भवती आपलं सॉरी विधवा स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात वटपौर्णिमेचं व्रत. ते कशा प्रकारे, तर तुम्हाला सांगू इच्छिते वटपौर्णिमेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी सुद्धा करावं. भलेही या जन्मी तुमचं सौभाग्य सौभाग्य जे आहे ते अखंड नाही राहू शकलं, काहीतरी कारणास्तव ते तुम्हाला विधवे विधवेचं हे जे काही मिळालं आहे तर ते नक्कीच मी सांगू इच्छिते पुढल्या जन्मी आपल्याला लवकर विधवा हे विधवापणा विधवापणाचं जे काही आपलं आयुष्य आहे ते येऊ नये आणि अखंड आपलं जे काही सौभाग्य आहे पुढल्या जन्मी ते आपलं अखंड राहावं, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं यासाठी सुद्धा विधवा स्त्रिया या या जन्मामध्ये तुम्ही म्हणजे आता सुद्धा तुम्ही हे वटपौर्णिमेचं व्रत करू शकता, प्रत्येक वर्षी करू शकता. असं कुठला नियम नाही आहे की विधवा स्त्रियांनी हे व्रत करू नये, तर विधवा स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात. या जन्मी भले तुमचं सौभाग्य राह म्हणजे अखंड सौभाग्य नाही टिकू शकलं, पण पुढल्या जन्मी तुम्ही यमदेवतेला वट वडदेवते वडवृक्षाला तुम्ही ही प्रार्थना करायची आहे, स्वामी महाराजांना ही प्रार्थना करायची आहे, ब्रह्मा विष्णू महेश ज्यांचं वास्तव्य या वट वट वडामध्ये जे असतं तर त्यांना सुद्धा तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे की या जन्मी माझं हे जे काही अखंड सौभाग्य ते टिकू नाही शकलं, पण पुढल्या जन्मी ज्यावेळेस मला अखंड सौभाग्य प्राप्त होईल ते माझं चिरकाल टिकू दे आणि अखंड सौभाग्य मला प्राप्ती पुढल्या जन्मामध्ये होऊ दे, असं विधवेपणाचं मला आयुष्य येऊ नको देऊ, असं तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे विधवा स्त्रियांनी. आणि व्रत सुद्धा करायचं, उपवास सुद्धा करायचा आहे. तुम्ही सुद्धा हे व्रत करू शकता. विधवा स्त्रियांना मी सांगू इच्छिते तुम्ही सुद्धा टिकली कपाळाला लावू शकता, गळ्यामध्ये घालू शकता आणि साड्या, असं नाही की पांढरी साडी घातली पाहिजे असं स्त्रियांनी, असं काही नाही आहे. तुम्ही सुद्धा साड्या सगळ्या प्रकारच्या घालू शकतात, असं काही नाही आहे की बा नवरा गेला म्हणून त्या स्त्रीने आपलं जे काही आयुष्य आहे ते जगायचं थांबून द्यायचं, असं काही प्रथा नाही आहे. तर तुम्ही तुमचं आयुष्य नॉर्मल तऱ्हेने सुद्धा जगू शकतात. आजकाल पाहायला गेलं तर आजकाल कोणी काही असं मानत नाही, पहिल्या तर रूढी परंपरा होत्या पण आता तेवढं काही मानत नाही. पण आपल्या परमपूज्य गुरुमाने सुद्धा आज्ञा दिलेली आहे, सांगितलेलं आहे आपल्याला मार्गदर्शनातून की बा विधवा स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात, त्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका, म्हणजे तुम्ही निर्धास्तपणे हे व्रत करू शकता. आता ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल.
त्यानंतरची जी आहे, त्यानंतर जो काही प्रश्न आहे तो म्हणजेच काय की बा आपल्याला ज्येष्ठ पौर्णिमेला, ज्येष्ठ पौर्णिमा तर आहेच, खूप महत्त्व आहेच, पण प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सुद्धा आपल्याला ह्या सगळे जे काही उपाय तोडगे मी तुम्हाला आता सांगणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीचे, डोक्यावर कर्ज निवारणाचे, ते प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही चालू करा. तर नक्कीच मला सांगू इच्छिते तुम्हाला एवढे छान छान अनुभव येतील ना, नक्कीच मी तुम्हाला सांगू शकते. तुमच्या घरामध्ये जर आर्थिक प्रॉब्लेम्स असतील, कर्ज डोक्याचं वाढत चाललं आहे, कारण की आजकाल महागाई एवढी वाढली आहे, शिक्षणामध्ये असेल, सगळ्या गोष्टीमध्ये असेल, खूप जास्त पैसा हा लागतो आहे. म्हणजे अक्षरशः एवढी धावपळ करून मेहनत करून जी काही आपण पगार पाणी कमवतो आहे ते सुद्धा घरात टिकत नाही, काही ना काहीतरी कारणास्तव आरोग्याची समस्या, नंतर कुठला तरी खर्चच वाढतो आहे, कुठला तरी अनावश्यक खर्च होतो आहे, अशामध्ये सगळा पैसा आपला निघून चालला आहे. तर तो म्हणजे म्हणतात ना की बा अलक्ष्मी जर घरामध्ये असेल, अलक्ष्मीचं वास्तव्य घरात असेल तर ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणून आपल्या घरातली अलक्ष्मी घराच्या बाहेर निघून मग अखंड लक्ष्मी, अष्टलक्ष्मींचा वास घरामध्ये जर व्हावा वाटत असेल तर नक्कीच जे काही उपाय तोडगे सांगते आहे ते नक्कीच मनोभावे श्रद्धेने करा. सगळ्यात पहिले करायचं आहे ते म्हणजे काय, उद्या ज्येष्ठ पौर्णिमा आहे, उद्या तिथी सुरू होणार आहे आणि परवा, उद्या आणि परवा दोन दिवस तुम्हाला मी सांगते, तुम्ही दोन दिवस म्हणजे उद्या पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते तुम्ही पौर्णिमा तिथी संपेपर्यंत हे उपाय तोडगे करू शकता. आता सर्वप्रथम जे आहे ते म्हणजेच काय, तर तुम्हाला उद्या नक्कीच वटपौर्णिमेचं व्रत आहे, घरामध्ये सणवार आहे, तर नक्कीच उद्या आपला जो काही प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ करायचा आहे आणि जे काही जुनं तुम्ही स्वस्तिक वगैरे काढलं ते स्वस्तिक तुम्ही मोडायचं आहे आणि हळद कुंकाने एक स्वस्तिक दारावरती काढायचं आहे उद्या आपल्याला. त्यानंतर कारण की आपणास माहिती आहे की ते एक मांगल्याचं प्रतीक असतं स्वस्तिक म्हणजे, आणि ते करायचं आहे. त्यानंतर उंबरा स्वच्छ करायचा आहे, थोडंसं पाणी, गोमूत्र, हळद, मीठ एकत्र करायचं आणि आपल्याला उंबरा स्वच्छ पुसून चौकट वगैरे सगळं स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. प्रवेशद्वार जरी मागून पुढून त्याने त्या पाण्यात स्वच्छ केला तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला स्वस्तिक हळद कुंकाने तिथे दारावर प्रवेशद्वार काढायचं आहे. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला उद्या आणि परवा विसरायचं नाही. पौर्णिमा तिथी आहे, नक्की सांगते, उद्या मंगळवार सुद्धा आहे, आपल्या कुलदेवीचा वार सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छिते आहे की उद्या हळदीचं लेपन उद्या उंबऱ्यावर झालंच पाहिजे. हळदीचं म्हणजे उंबऱ्याचं पूजन झालं पाहिजे. हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून धूप दीप दाखवून उंबऱ्याचं पूजन करायचं आहे. कारण की आपणास माहिती आहे की बा दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते आणि ती फक्त प्रवेशद्वारातूनच माता लक्ष्मी ही घरामध्ये प्रवेश करत असते, ना की कुठल्या गॅलरीतून, ना की कुठल्या खिडकीतून. म्हणून आपलं प्रवेशद्वार जे आहे ते अत्यंत स्वच्छ उद्या ठेवायचं. उद्याच नाही, रोज आपलं प्रवेशद्वार स्वच्छच वाटलं पाहिजे. कधी असं नाही की फक्त सणवार आला की स्वच्छ करायचं, असं नाही. म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आपल्याला जे प्रवेशद्वार आहे ते अत्यंत स्वच्छ असायला पाहिजे. कारण की म्हणतात ना की प्रवेशद्वारावरूनच घरामध्ये व्यक्ती कशा राहतात, कशा आहेत हे त्याच्यावरूनच त्याची ओळख पटत असते. म्हणून ह्या गोष्टी उद्या नक्कीच करायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर घरामधली लादी जी आहे ती तुम्हाला ती नक्कीच मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून तुम्हाला घरातली लादी जी आहे ती स्वच्छ पुसायची आहे आपल्याला. आणि उद्या मी तुम्हाला सांगते कुलदेवीचा वार आहे, तर नक्कीच आपल्याला उद्या पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून म्हणजे तुम्ही अकरा छत्तीस पासून ते उद्या ते तुम्ही उद्या दिवसभर, त्याच्यानंतर परवा दुपारपर्यंत तुम्ही देवी कुलदेवीच्या टाकावरती श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कर, ही जी सेवा आहे ती अखंड लक्ष्मी प्राप्ती सेवा आहे. श्रीयंत्रावर किंवा कुलदेवीच्या टाकावरती तुम्हाला ही सेवा करायची आहे. महालक्ष्मीची मूर्ती घरामध्ये असेल तर महालक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करायला विसरू नका. पौर्णिमा तिथीला तुम्ही जास्तीत जास्त जेवढी कुलदेवीची, जेवढी माता महालक्ष्मीची आणि श्री विष्णूंची पूजा अर्चा करताल ना तेवढं जास्त तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं डोक्यावरचं कर्ज निवारण्यासाठी मी खरं सांगते तुम्हाला, मी असं नाही म्हणणार की तुम्ही उद्या हा तोडगा केला की लगेच तुम्हाला ते म्हणजे लगेच तिसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचा म्हणजे फळप्राप्ती होईल असं नाही. तुम्ही मनोभावे श्रद्धेने हे उपाय पौर्णिमेला कल करत चला आणि येत्या सणवाराला सुद्धा करत चला. बघा तुम्हाला हळूहळू अखंड लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग सापडत जातील की नाही आपण हे म्हणजे कसं होतं कधी कधी आर्थिक संकट आलं की आपण अक्षरशः विसरून जातो की काय करायला पाहिजे, आपल्याला मार्ग सुचत नाही, मग आपण नैराश्याकडे वळतो, नाही नाही ते वाईट गोष्टींकडे वळतो आणि नाही नाही त्या वाईट गोष्टींचा मार्ग अवलंबतो, व्यसन वगैरे असेल किंवा कुठल्याही गोष्टी असेल, मग वाईट मार्गाने पैसा कमवणे का असेना, अशा गोष्टींकडे न वळता आपण जर हे उपाय तोडगे जर करत गेलेत, मनोभावे श्रद्धेने विश्वास ठेवून जर केले तर तुम्हाला खरंच सांगते तुम्हाला योग्य ते मार्ग तुमच्या समोर अक्षरशः येऊन उभे राहतील की नाही आपल्याला ह्या परिस्थितीतून या संकटातून बाहेर पडण्यासाठी हा मार्ग मिळतो आहे, तर या मार्गाने जर आपण गेलो तर नक्कीच आपले जे काही प्रश्न ते नक्कीच सुटतील. अशा प्रकारचे मार्ग संधी तुमच्या समोर येऊन उभ्या टाकतील आणि हळूहळू तुमच्या डोक्यावरचं कर्ज, जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे हळूहळू सुटायला सुरुवात होईल आणि घरामध्ये धनधान्य, सुख, समृद्धी आणि अखंड लक्ष्मी ही नांदेल. अशा मी तुम्हाला खरं सांगते, माझ्याच्या अनुभव अनुभवातून तुम्हाला नक्की सांगते. आता मी खूप वर्ष ही पौर्णिमेच्या वेळेस पौर्णिमेच्या तिथी आली की हे सगळे उपाय तोडगे करते आहे आणि कर्ज निवारण्यासाठी अखंड लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात मोठा आणि प्रभावी उपाय म्हणजेच काय, कुंकुमार्चन तर आहेच, पण सोबतच सत्यनारायण पूजन जे घरामध्ये प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला घरात झालंच पाहिजे. आता हा पण प्रश्न पडेल, खूप सेवेकरी आता प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायणाचं पूजन घरामध्ये करतात, पण त्यांना सांगू इच्छिते आणि जे नव्याने करू इच्छित आहे त्यांनी उद्यापासून जरी सुरुवात केली तरी सुद्धा चालणार आहे. तर आपल्याला सत्यनारायण पूजन जे आहे घरामध्ये आपल्याला उद्या अकरा छत्तीस नंतर तुम्ही पौर्णिमा उद्या म्हणजे आपल्याला जे dindori swami samartha जे काही कॅलेंडर आहे बघा हे वालं, तर याच्यामध्ये पौर्णिमाचं सत्यनारायण पूजन जे आहे पौर्णिमेचं ते तुम्हाला दहा जूनला सांगितलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उद्याच करायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या अकरा छत्तीस नंतर तुम्ही करू शकता दिवसभरामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र आणि शुभ काळ म्हणजे प्रदोष काळ. जर तुम्हाला संध्याकाळी उद्या साडेचार वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत जर सत्यनारायण पूजन करता आलं तर अतिशय उत्तम, कारण की या टायमिंगचा प्रदोष काळ जो आहे तो अतिशय उत्तम मानला जातो. प्रदोष काळात जर ही आपण पूजा अर्चा केली तर तर नक्कीच उद्या अकरा छत्तीस नंतर तुम्ही या सत्यनारायण पूजन घरामध्ये करू करू शकता. त्याच्यानंतर उद्या शक्य जर नाही झालं तर काही कारणास्तव तर तुम्ही अकरा जूनला बुधवारी दुपारी सव्वा एकच्या आधी तुम्ही हे सत्यनारायण पूजन घरामध्ये करू शकता. पण आपल्या कॅलेंडरनुसार तिथीनुसार उद्याच आपल्याला सत्यनारायण पूजन घरामध्ये करायचं आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात मोठा प्रभावी हा उपाय आहे, मी खरं सांगते. सोबत नित्यसेवा, आपले पंचमहायज्ञ, कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान मूळ स्थानावर जाऊन वर्षातून एकदा आणि आपल्या पितरांची सेवा आणि सोबत त्याच्या जोडीला हे सगळे उपाय तोडगे जर तुम्ही केले लक्ष्मी प्राप्तीचे, तुम्हाला मी शंभर टक्के नाही एक लाख टक्के तुम्हाला शाश्वत देऊ शकते की तुमचे सगळे प्रॉब्लेम्स हे सुरू म्हणजे जे काही आहे ते सुटू शकतात. कारण की अर्धे नव्याण्णव शंभर पैकी नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम्स तुमचे नित्यसेवेने कमी होतात. पितरांची पंचमहायज्ञ केलं तर पितरांची सेवा आपल्यातून घडते, प्रखर पितृदोष आपला दूर होतो. आणि कुलदेवी कुलदेवतांचा जर मान सन्मान वर्षातून एकदा केला तर आपल्या ज्या घरामध्ये जे म्हणतात ना कुळाची आई आहे, कुळाचे जे वडील आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात, आपला आशीर्वाद देतात, आपल्या घरामध्ये सगळे काही शुभकार्य घडायला सुरुवात होते. मग संतान प्राप्ती असेल, विवाह योग असेल, नोकरी विषयक असेल, मुलांच्या शिक्षणाविषयक असेल, घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम्स असेल, म्हणजे भरभराट कुटुंबाची व्हावी असं वाटत असेल तर नक्कीच तुम्हाला सांगते हा कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान वर्षातून एकदा जाऊन तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. मी तुम्हाला खरं सांगते, याच्यामध्ये कुठलेही असा एकही उपाय नाही आहे जे मी आता तुम्हाला व्हिडिओत माहिती दिली ते एकही असा कुठलाही उपाय नाही आहे की त्याने तुम्हाला फळप्राप्ती होणार नाही. शंभर टक्के तुम्हाला फळप्राप्ती होणार आहे आणि होणार आहे. आणि हे सगळे उपाय तोडगे आणि मान सन्मान या सगळ्या गोष्टी आम्ही सुद्धा करतो, तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की शंभर टक्के अनुभव येणार म्हणजे येणारच. तर तुम्हाला सांगितलं सत्यनारायण पूजन उद्या घरच्या घरी करायला विसरू नका. जे नवीन आहे त्यांना सांगू इच्छिते, केंद्रामध्ये dindori swami samartha केंद्रामध्ये तुम्हाला श्री सत्यनारायण पूजनची पोथी मिळून जाईल. पंधरा वीस पंचवीस रुपयाची ती पोथी असेल, त्याच्यामध्ये साहित्य, पूजा मांडणी, पाच अध्याय, आरती आणि पूजा उचलताना बोलायचं मंत्र या सर्व गोष्टी त्या पोथीमध्ये दिलेल्या आहेत. त्यानुसार तुम्ही घरामध्ये सत्यनारायण पूजन घरामध्ये करत चला. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही स्वतः मला कमेंट बॉक्समध्ये सांगताल की ताई आम्हाला खूप छान अनुभव आलेला आहे या सत्यनारायण पूजनाचा. आणि जे काही पौर्णिमेचे तुम्हाला आधी मी उपाय तोडगे सांगितले ते सुद्धा करा, कुंकुमार्चन सुद्धा करत चला. पौर्णिमा तिथी आली तर दुर्गाष्टमी, अष्टमी, मंगळवार मी का म्हणते आहे उद्या, कारण की उद्या जे पौर्णिमा तिथी सुरू होते आहे, मंगळवार आहे, कुलदेवीचा वार आहे, म्हणून तुम्हाला सांगते की अतिशय छान योग आलेला आहे, म्हणून कुलदेवीच्या टाकावर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायला विसरू नका. तर अशा प्रकारे प्रभावी उपाय तोडगे करा, नक्कीच करा. आणि हो, पौर्णिमेच्या तिथीला उद्या अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायला विसरू नका. म्हणजे आपली जी काही गॅस शेगडी आहे तिथे सुद्धा आपली पूजा अर्चा करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samartha.